नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं मनापासून मन रेसिपीमध्ये. आजची जी मी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे, तुम्ही बघितलंच असेल, ही आहे चिकन बिर्याणीची. तर तर चला बघूया काय काय इन्ग्रेडियंट्स घेतलेले आहेत मी. सगळ्यात आधी मी मॅरिनेशनची जी प्रोसेस आहे ती करून घेतली आहे. त्यासाठी घेतलं आहे दही अर्धी वाटी, त्यामध्ये मी ॲड केलेलं आहे लाल तिखट. तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. हळद घातली आहे थोडीशी, थोडासा गरम मसाला घातलेला आहे, त्यामध्ये घातलेला आहे मी धणे पावडर, मीठ. त्यानंतर मी ॲड केलेलं आहे कलर येण्यासाठी लाल मिरची जी असते, कश्मीरी लाल मिरची, ती मी ॲड केलेली आहे, लाल मिरची पावडर. आणि त्यानंतर मी गरमागरम त्यात मोहन घातलेला आहे. त्यानंतर थोडासा स्प्रिंकल केलेला आहे मी पुदिना आणि थोडासा कांदा मी त्यामध्ये घातलेला आहे. हा कांदा मी ऑलरेडी फ्राय करून घेतलेला होता, बघू शकता. हे सगळं व्यवस्थित आपण ॲड केलं की त्यामध्ये आपल्याला चिकन ॲड करायचं आहे. यासाठी मी साधारण अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे स्वच्छ धुवून, बघू शकता अशा प्रकारे. आणि हे सगळं जे चिकन आहे ह्याला आपल्याला हाताने व्यवस्थित मॅरिनेशनसाठी मिक्स करायचं आहे, कारण हाताने मॅरिनेट केलं, मॅरिनेशनसाठी व्यवस्थित मिक्स केलं की ते सगळीकडं इव्हनली स्प्रेड होतं, सगळीकडं व्यवस्थित प्रत्येक पीसला व्यवस्थित लागतं. ठीक आहे, अशा प्रकारे आपल्याला छान व्यवस्थित त्याला कोट करून घ्यायचे प्रत्येक चिकनच्या पीसला, बघू शकता अशा प्रकारे. यात तुम्हाला घालायचं असेल तर लिंबू घालू शकता, पण ऑलरेडी दही घातलं होतं त्याच्यामुळे मी लिंबू थोडं अवॉइड केलं. पण तुमच्या टेस्टला तुम्हाला जर लिंबू वाट आवडत असेल तर तुम्ही यात घालू शकता. ज्या पॅनमध्ये मी कांदा तळून घेतला होता त्याच पॅनमध्ये मी जे मॅरिनेट केलेलं चिकन आहे मी ते ॲड केलेलं आहे. साधारण मी हे चिकन अर्धा तास मॅरिनेशनसाठी ठेवलं होतं, बघू शकता. आणि मॅरिनेशन जेव्हाही तुम्हाला बिर्याणी बनवायचं आहे तर त्याच्या अर्धा तास आधी तरी तुम्ही मॅरिनेशनसाठी ठेवून द्या. ठीक आहे, तर बघू शकता अशा प्रकारे मी त्यात जेवढंही चिकन मॅरिनेशन झालेलं होतं ते मी ट्रान्सफर केलेलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये मी साधारण एक चमचा परत धने पावडर मिक्स केलेला आहे, दोन बारीक चिरलेले टोमॅटो, दोन हिरवी मिरचीमधून कट केलेली आहे. हे सगळं आपल्याला त्यात ॲड करायचं आहे आणि वरतून थोडं पुदिना यामध्ये ॲड केलेला आहे, बघू शकता अशा प्रकारे. हे चिकन शिजतंय तोपर्यंत आपण भात जो आहे, तांदूळ जो आहे तो शिजवायला घेऊयात. ह्याच्यासाठी मी पातेल्यामध्ये पाणी घेतलं आहे, त्यात एक चमचा मीठ आणि काही खडे मसाले मी त्यात घातलेले आहेत. साधारण अर्धा चमचा आपल्याला घालायचा आहे तेल. हे सगळं छान उकळू द्यायचं आहे आपल्याला.
हे पाणी साधारण पाच एक मिनटामध्ये उकळायला सुरुवात होते. त्यामध्ये मी दोन छोटे काप घातलेले आहेत लिंबाचे आणि थोडासा पुदिना. ह्याने असं होतं की तांदूळ जो आहे तो एकदम पांढरा शुभ्र राहतो. बघू शकता, त्याला छान मिक्स करून घेऊयात आणि छान पाणी उकळलं की यामध्ये आपल्याला तांदूळ जो आहे तो ॲड करायचा आहे. जेवढा तांदूळ तुम्ही घ्याल तेवढंच चिकन चं प्रमाण आपल्याला ठेवायचं आहे. बघू शकता साधारण पन्नास टक्के तांदूळ शिजला की तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. त्याचं पाणी पूर्ण काढून घ्यायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे हा पन्नास टक्के चांगला शिजलेला तर मी हा बाजूला काढून घेतलेला आणि तोपर्यंत आपलं चिकन जे आहे ते व्यवस्थित शिजून घेतलं होतं मी. आणि हा जो तांदूळ आहे तो आपल्याला चिकन जे आपण शिजून घेतलेलं होतं त्यावरती आपल्याला छान पसरवून टाकायचा आहे. बघू शकता अशा प्रकारे. जसं मी म्हटलं अर्धा किलो जर चिकन असेल तर अर्धा किलो तांदूळ घ्या, कारण त्यांनी असं होतं की मसाला जो आहे तो जास्तही होत नाही आणि कमीही पडत नाही, म्हणजे एक एक्झॅक्ट प्रमाण होऊन जातं चिकनचं आणि तांदूळचं. मग त्यावेळेला जोही मसाला तुम्ही त्यात घालाल ते सगळं व्यवस्थित चिकनमध्ये मिक्स होतो आणि तांदूळ जेव्हा आपण बिर्याणी खातो त्यावेळेला तो एकदम टेस्टी लागतो. ठीक आहे, तर अशा प्रकारे तांदूळ स्प्रेड केल्यावर मी त्यामध्ये थोडेसे असे हिरवी मिरचीचे काप टाकलेले आहेत. यानंतर आपल्याला त्यावरती जो कांदा आहे जो आपण तळून ठेवला होता तो व्यवस्थित असा पसरवायचा आहे. तुम्हाला जेवढा वाटेल तेवढा तुम्ही त्यावरती टाकू शकता. बघू शकता अशा प्रकारे छान व्यवस्थित कांदा पसरवून दिला की त्यानंतर आपल्याला त्यामध्ये ॲड करायची आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. या स्टेजला तुम्ही पुदिना घालू शकता, पण पुदिना आपण दोन वेळा वापरला होता त्यामुळे परत पुदिना घालायची यामध्ये गरज नाही पडत. त्यानंतर आपल्याला लिंबूचे असे स्लाइस मी त्यामध्ये ॲड केले होते, बघू शकता. आणि यावरतून आपल्याला जो फूड कलर आहे, तुम्ही एक फूड कलर किंवा दोन कलर असे वापरू शकता. माझ्याकडे असा एक ऑरेंज कलर होता तो एक मी यामध्ये ॲड केलेला आहे आणि ग्रीन कलर. बघू शकता अशा प्रकारे हा व्यवस्थित मी स्प्रेड करून दिलेला आहे सगळीकडे.
खाली लोखंडी तवा माझ्याकडे आहे, तो मी त्याच्या खाली ठेवून त्याला छान दम देण्यासाठी वरतून हे जे लीड आहे मी व्यवस्थित ठेवलेलं आहे. तर याला साधारण दहा ते पंधरा मिनटं आपल्याला छान होऊ द्यायचं आहे, दम बसू द्यायचा आहे. आणि बघू शकता मंडळी, इतकी टेस्टी डेलिशियस बनवून ही रेसिपी तयार झालेली आहे. इतकी कलरफुल आणि इतकी टेस्टी बिर्याणी बनवून तयार होते मंडळी. तुम्ही नक्की बनवा आणि तुम्हाला माझे व्हिडिओज कसे वाटतात मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत या रेसिपीचा आस्वाद घ्या आणि जाता जाता माझ्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा. धन्यवाद.